आज आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान झालेलं आहे आज मुक्ताईनगर मतदारसंघातल्या बुधवड तालुक्यातल्या काही गावं असतील मुक्ताईनगर तालुक्यातली काही गावं आणि रावेरा तालुक्यातल्या काही गावांमध्ये प्रचंड शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे आम्ही आलो आता या केळीच्या शेतामध्ये तुम्ही स्वतः बघू शकता इतकं नुकसान झालेलं आहे पण आज मागच्या वर्षीचं अजून त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे तर यावर्षी नुकसान भरपाई मिळायच्या आतच त्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे शेतकरी बांधव प्रचंड हवालदिल झालेले आहेत सरकारकडनं त्यांना अपेक्षा आहे गे की त्यांना लवकरात लवकर पैसा मिळायला हवा आज मुंडाशी आलेला घास त्यांचा हिरावून घेतला गेलेला आहे आज आमच्या दादा आहेत दादा सुधीर दादा तुम्हाला सांगतील की मागच्या वर्षीचंही त्यांचं अजून पीक विम्याचाही त्यांना लाभ मिळालेला नाही आहे जे नुकसान मागच्या वेळेस झालेलं होतं त्याचाही अजूनपर्यंत लाभ भेटलेला नाही आहे तर आत्ता लाभ भेटायच्या आधीच दादा आपल्याला परत नुकसान झालेलं आहे तर तुमची काय मागणी आहे मागणी तीच आहे आमची सर्व शेतकऱ्यांची की मागच्या वर्षाचे जे आमचे विमे होते अजून सरासरी दहा हजार शेतकरी आपल्या भागातही पेंडिंग आहे त्याच्यानंतर आता नैसर्गिक आपत्ती आहे ही काय प्रत्येक जण सांगतो नैसर्गिक आपत्ती आहे पण शेतकऱ्यांनी बघायचं तर कोणाकडे सत्ताधारी जरा शेतकऱ्यांचं व्यवस्थितपणे हाताळणी नाही करत असले तर त्याच्यावर आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं दात कोणाकडे मागायची आज हे नैसर्गिक आपत्ती आमची आहे याच्यावर आमचं सगळं जीवनमान सगळं आहे आणि तुम्ही बघू शकता की आमची केडीचा शेतकरी आहे प्रदीप पाटील या शेत याच्या शेतामध्ये चार हजार शेडीतनं आज एकही खोड उभं राहिलेलं नाही आहे त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यापुढे आता पुढचा नुकसानिवारण आणि रोजगार कसा भागवायचा यासाठी याच्यावर काहीतरी सरकारकडून म्हणून लवकर पंचनाने व्हायचे बाहेब निघून आता मध्ये असं